Jalgaon Jamod येथे महाविकास आघाडीच्या तिन्ही घटक पक्षांनी मिळून शिंदे सरकारचे सर्वपत्रीय अमावस्येच्या पूर्वसंध्येवर एक ऑक्टोबर रोजी श्राद्ध घालून पिंडदान करीत अनोखे आंदोलन केले. ही संकल्पना राष्ट्रीय काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अविनाश उमरकर यांची होती. यावेळेस आघाडीच्या घटक पक्षाने पाठिंबा देऊन उपस्थिती दर्शविली व पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी रक्ताच्या सह्याचे निवेदन तयार करून उपविभागीय अधिकारींमार्फत राज्यपालांना निवेदन दिले. महायुती शासनाच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री प्रतिकात्मक फोटो मंडपात लावून त्याला माल्यार्पण करीत पिंडदान करून श्राद्ध केले. त्यानंतर उपस्थित सर्वांनी निवेदनावर रक्ताने सह्या करून ते निवेदन उपविभागीय अधिकारी यांना दिले. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळालीच पाहिजे, सोयाबीन, कापूस, कांदा व सर्व शेतमालाला योग्य भाव तसेच शेतमालावरची निर्यात बंदी उठवावी अशा विविध मागण्या आंदोलनकर्ते यांच्या वतीने दिलेल्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. याप्रसंगी आघाडीच्या घटक पक्षाचे संयोजक अविनाश उमरकर, काँग्रेस प्रदेश सचिव स्वातीताई वाकेकर, राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस प्रसेनजित पाटील, काँग्रेस प्रदेश सचिव रामविजय बुरुंगले, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील, राजेश्वर देशमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जळगाव तालुका प्रमुख गजानन वाघ, काँग्रेस ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष समाधान दामोदर यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.
गेल्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये कुठेतरी गुवाहाटीचा थंड हवेचं ठिकाणी दर्शन घेऊन एन्जॉय करून या ठिकाणी हे महाराष्ट्रात परत आले. मोठ्या थाटामाटात शपथविधी घेतले, पण या ठिकाणचा शेतकरी वाऱ्यावर सोडला. या ठिकाणच्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची मदत त्यांनी त्या ठिकाणी केली नाही. उलट दुष्काळाने शेतकऱ्यांवर जो घाला घातला त्या दुष्काळ निधीमध्ये अफरातफर करून अधिकाऱ्यांना पाठीशी घालून त्यांना सहकार्य करून कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार विद्यमान आमदार आणि त्यांच्या चेले चपाट्यांच्या माध्यमातून सातत्यानं होताना या ठिकाणी दिसला. आणि त्या तहसीलदाराला पाठीशी घालण्यासाठी मॅडमची बदली केली, म्हणजे हे प्रकरण कुठेतरी महाविकास आघाडीनं उचलल्यामुळे आमचं पितळ उघडं नाही पडलं पाहिजे म्हणून त्या तहसीलदार मॅडमची या ठिकाणी बदली केली आणि वातावरण शांत करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न त्या ठिकाणी केला. पण ही सल जी आहे ती प्रत्येक या ठिकाणी ज्याला निधी मिळाला नाही त्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. ज्याचं शेत खरडून गेलं तो रात्री ज्यावेळेस मुलाबाळांजवळ बसतो त्याला अजूनही पिकत नाही, त्यावेळेस तुम्हाला कशा प्रकारचे आशीर्वाद देत असाल हे तुम्हाला निश्चितच ठाऊक असलं पाहिजे. गोमाल सारख्या ठिकाणी चार लोक मृत्युमुखी पडतात, आपण डॉक्टर आहात आणि इथली व्यवस्था अत्यंत दयनीय आहे आणि आपण या गोरगरीब त्यांच्या कुठेतरी जातीच्या दाखल्याच्या नावाखाली त्यांचे मतं मागच्या वेळेस मिळवून घेतले, पण त्यांच्याकडे सातत्यानं दुर्लक्ष करून त्या लोकांची पिळवणूक त्या तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली आणि त्या लोकांना मृत्यूच्या खाईत ढकलण्याचं कामही आपण या ठिकाणी सातत्यानं करत आहात. एकीकडे पगारी असलेल्या नोकरदारांना आपण मेजवानी त्या ठिकाणी देताय आणि दुसरीकडे जे गोरगरीब विद्यार्थी जिल्हा परिषदच्या शाळांमधनं शिक्षण घेत आहे तिथे कर्मचारी नाही, प्रत्येक कार्यालयामध्ये गेलं तर कर्मचारी नाही अशी ओरड त्या ठिकाणी अधिकारी करतात. आणि असं असताना आपण आपल्या या कर्मचाऱ्यांना मतांसाठी, त्यांना माहिती आहे की पेन्शन योजना आपण देऊ शकत नाही, त्या कर्मचाऱ्यांना पेन्शन देऊ शकत नाही, मग कुठेतरी या कर्मचाऱ्यांचा रोष आपल्यावर आला नाही पाहिजे म्हणून त्यांना एक केविलबाणा मतांसाठी केविलवाणा प्रयत्न म्हणून आपण त्यांना मेजवानी देता. आपल्याला कुठेतरी हे देताना त्या शेतकऱ्याची आठवण झाली नाही का? हे शेतकरी एका ठिकाणी उपाशी मरतायत आणि आपण मेजवान्यावर मेजवान्या त्या ठिकाणी देताय. या आपल्या या मतदारसंघ संघासाठी शर्मेची बाब आहे. आणि असे कित्येक प्रकारचे कृत्य या ठिकाणी या मतदारसंघामध्ये, एकीकडे कर्मयोद्धा जलयोद्धा म्हणायचं आणि कालखेड झालं सारखं, मनसगाव सारखं झालं, तिथं ते हंडे, तिथल्या त्या कॅना आणि त्या परिसरामध्ये कित्येक कसे या मतदारसंघातले तालुके गावं असे आहेत की त्या ठिकाणी पाणी नाही आणि मग आपण जलयोद्धा स्वतःला म्हणून घेणे हे कितपत योग्य आहे हे या ठिकाणी आपण सगळ्यांनी विचार त्या ठिकाणी केला पाहिजे. या सरकारचा आपण या पिंडदान करून पितृपक्ष सुरू आहे, पितृपक्षामध्ये मुक्ती मिळण्यासाठी जे कार्य केलं जाते ते कार्य आज या सरकारचं पिंडदानाच्या माध्यमातून केलेलं आहे. या सरकारला या राज्यातनं मुक्ती मिळाली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांसाठी न्याय हक्कासाठी चांगलं सरकार आलं पाहिजे. या भ्रष्टाचार करताना छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, त्यांचं नाव घेऊन प्रत्येक लहान मोठा व्यक्ती दिमाखाना त्यांचं एकदा छत्रपती शिवाजी महाराज जे म्हटलं की त्याचा करून येतो, अशा शिवाजी महाराजांनाही आपण या ठिकाणी सोडला नाही आणि तो पुतळा फक्त अवघ्या तीन महिन्यात कोसळला. शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या ठिकाणी पडला आणि ते चित्र जर आपण बघितलं तर अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येते की तुम्ही या ठिकाणी तुमच्या भ्रष्टाचारामध्ये शिवाजी महाराजांनाही सोडलं नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जे वारसदार आहेत, महाराष्ट्रातला प्रत्येक मावळा आपल्याला माफ करणार नाही आणि निश्चितच मतांच्या रूपात हा शिवाजी महाराजांचा अपमानाचा बदला निश्चित आपल्या सगळ्यांकडनं घेतला जाईल अशीही या ठिकाणी इशारा तुम्हाला सगळ्यांना या माध्यमातून या देतो. आणि आपण सगळ्यांनी एकदा महाविकास आघाडीचा नारा लावून या मिंदे सरकारचा निषेध या ठिकाणी नेऊया. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, या मिंदे सरकारचं करायचं काय?
या मिंदे सरकारचं करायचं काय? या मिंदे सरकार करायचं.